महाराष्ट्रभरातून लाखोच्या संख्येने महिला आलेल्या आहेत आणि हे जेल भरो झाल्यानंतर सुद्धा जोपर्यंत जीआर निघत नाही तोपर्यंत मानधन वाढ, पेन्शन आणि ग्रॅच्युटी ह्या तीन महत्वाच्या मागण्यांना धरून आमचं धरणे आंदोलन इथे सुरूच राहणार आहे.
शासनाचा जीआर निघेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, अंगणवाडी सेविकांचा पवित्रा. मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅच्युइटी या व इतर मागण्या घेऊन आझाद मैदानावर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी राज्यव्यापी आंदोलन सुरू केलंय. सोमवारी तर भर पावसात आणि त्यानंतर देखील सेवकांनी उपोषण सुरूच ठेवले आहे. बुधवारी दिनांक 25 सप्टेंबर रोजी आझाद मैदानावर जेल भरो आंदोलन करण्यात आले. दरम्यान, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कृती समिती शिष्टमंडळाशी सकारात्मक बैठक झाली, परंतु जोपर्यंत निर्धारित मानधनवाढीचा जीआर निघणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा पवित्रा आयटकच्या अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या अंगणवाडी सेविका मदतनीसह कृती समितीने घेतला आहे.
आपल्यासोबत शालिनी ताई जोडले गेलेले आहेत. ते काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे तुमच्या मागण्या आणि कधी दिवसापासून तुम्ही उपोषण करताय?
23 तारखेपासून आम्ही इथे उपोषणाला बसलेलो होतो. का 23 आणि 24 असं 2 दिवसांचं उपोषण झालं. त्याच्यानंतर काल संध्याकाळी आमचं उपोषण सोडवण्यात आलं, ते पण एका अटीवर की काल आमची महिला बालकल्याण मंत्री जे आहे आदिती तटकरे, त्याच्यानंतर आमचे आयुक्त आणि आयुक्त प्रधान सचिव यांच्याशी आमची बैठक झाली शिष्टमंडळाची आणि त्या शिष्टमंडळात त्यांनी सांगितलं की तुमचा प्रस्ताव वगैरे सगळं रेडी आहे, आम्ही तुम्हाला देणारच आहोत, आचारसंहितेच्या अगोदर देणार आहोत मानधनवाढ. म्हणून आम्ही आंदोलन काही मागं घेणार नाही आहोत, कारण अशा आश्वासनं आणि पॉझिटिव्ह त्यांनी दरवेळेस आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका आता ठाम आहेत त्यांच्या मतावर आणि आम्ही हे आंदोलन आज 25 तारखेचा आमचा जेल भरोसाठी महाराष्ट्रभरातून लाखोच्या संख्येने महिला आलेल्या आहेत आणि हे जेल भरो झाल्यानंतर सुद्धा जोपर्यंत जीआर निघत नाही तोपर्यंत मानधन वाढ, पेन्शन आणि ग्रॅच्युटी ह्या तीन महत्वाच्या मागण्यांना धरून आमचं धरणे आंदोलन इथे सुरूच राहणार आहे. प्रत्येक दिवशी जोपर्यंत जीआर निघत नाही त्या प्रत्येक दिवशी प्रत्येक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या महिला इथे बसणार आहेत.
महिला एवढ्या राज्यभरातून कशा येतात तुमच्याकडे आंदोलनासाठी?
आंदोलनासाठी आमच्या महिला आता त्यांचं येता कसे येतं सांगू शकत नाही, कारण त्यांच्या जशी परिस्थिती तशा त्या आलेल्या आहेत. काही रेल्वेने आल्या, काही स्वतःच्या प्रायव्हेट गाड्या करून आल्या. अक्षरशः महिलांना जिथं 10 वेळेस विचार करता काही बाहेरचं खाण्यासाठी, त्या आज म्हणजे हजार हजार रुपये भाडं खर्चून सुद्धा स्वतःच्या गाड्या करून इथं आज या आंदोलनासाठी आलेल्या आहेत. आवाज दो! हमारी युनियन!
आझाद मैदानावर साखळी उपोषण आणि आंदोलने सुरूच राहणार असून यासाठी राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे लोंढे मुंबईत येताना दिसून येत आहेत. या आंदोलनाने मुंबईतील रेल्वे स्टेशन आणि आझाद मैदान परिसर लाल गुलाबी झालेले दिसून आले आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संबंधित बातम्या पाहण्यासाठी अंगणवाडी वार्ता अर्थात AW न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.